हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. झालं का चहा पाणी? हे काय शेळ्यांना चपात्या ठेवायच्या, शेळी आपल्या राहिलेल्या. ठीक आहे, सकाळच्या पारी ही काम असतात. उठलं की त्यांना बाहेर काढायचं, थोडंफार शिळ तुकडा असतं ते ठेवायचं, गवत ही टाकायचं. मग बारकं करडू सुद्धा खायला लागले आता. ती काय खाते या, ती सुद्धा खायला लागले. महिन्याचं झालंय, काल एक महिना झाला तिला. पाटच आहे ती पण, ती पण गाभणी आहे आता, दोन महिने झाले हिला. हे झाडून हे घ्यायचं आणि काय करायचं, पाला पाला आहे का नाही ते एका साईडला टाकायचं सगळा, आणि लेंड्या लेंड्या एका साईडला उकरड्यावर टाकायचं. ए उरका पवन. आणि इथं ही लेंडी खात आहे ना, सत्तर रुपयाला एक पाटी जाते. मोठ्या पाट्या असतात त्या, पण बारक्या नसतात. अजून बरंच काम आहे या. आताशी का आंघोळ चहा पाणी झालं, देवपूजा झाली, आणि म्हणलं आता ही शिरड बाहेर काढायची, त्यांना खायाही टाकायचं.
परत कोंबड्या सोडल्या, त्यांना खाया पाणी करावं लागतं या. मग तिथनं पुढं आपलं बघावं लागतं स्वयंपाक पाण्याचं, पुन्हा भांडी करायचं, सगळं शिरडं परत आती बांधून कामाला जायचं रोज. आता उद्या बहुतेक शूटिंग आहे, त्यामुळे काय माहीत जावं लागतंय काय. नाना तर गेलं साडेपाचलाच मंडई विकायला. ही रोज उठलं की हीच काम आहे. नाना होतं तोपर्यंत काही नव्हतं वाटत, नाना सकाळचं करायचं नाही, शिरडांचं ह्याचं करू लागायचं. पण आता मला सगळं एकटीलाच करावं लागतं ना, घरचं पण पोरांचं पण, आणि कामावर पण जावं लागतं. कामावून आलं की परत संध्याकाळचं पण त्यांचं झाडायचं, त्यांना खाया पाणी, पोरांनी खाया टाकलंय काय ते लक्ष द्यायचं, पाणी दावायचं त्यांना परत आलं की, कोंबड्या डाल मोजून नेलं का कुत्र्या मांजराने. हो का वरत वरत दिसलं का का चाललं तर आता आंघोळ्याची तयारी त्यांची पण, दात बीत घासत होती आताच. म्हणजे शाळेत जायचं आज शनिवारी सकाळ शाळा, सुट्टी वे आज.
सुट्टी मम्मी.
कशा सुट्टी तुम्हाला आज? हम्म
नाही, सुट्टी नाही. सुट्टी.
माझे आवडतात व्हिडिओ सगळ्यांना, बघतात सगळेजण, कमेंटमध्ये सांगता की मला तुमचे व्हिडिओ आवडतात म्हणून. Thank you सगळ्यांना माझे व्हिडिओ बघतात त्याबद्दल. हे काय आपल्याला मेसवरच्या चपात्या भेटतात ना अशा शिळ्या, मग त्यामुळे त्या वाळाया टाकायच्या ह्या, मग शरडांना पण चारतो. जास्त नाही चारायच्या, नाही तर फुगून बसतात जास्त चारल्यावर लय. हो कोंबड्या पपाया पिकून पिकून परवाच झाले. खरंच आमच्या कोंबड्या काय वाया नाही जात. हे काय गवत आणायचं रोज रानात ना.
या. आणि कानकात्रज आहे नाही, कोंबड्याला खात हे कानकात्रज, कानकात्रज पुणेरी. हे गवताचा ढीग पडला ना कोंबड्या काय ठेवतच नाही अजिबात. सगळ्या यूज करतात, त्याच्यावर घाण करतात आणि काय शेरड खातच नाही. या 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 या. तो का तो कशी झुंबडच पडली त्यांच्यावर. या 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 या. साडेपाचलाच उठली, साडेपाचलाच उठावं लागतं तरच आवारतं, नाही तर उरकत पण नाही. काल तर नव्हतं जायचं, लस घेतली त्यामुळं. पण जाऊ द्या म्हणलं, कुठं अडीचशे रुपये बुडवायचं. परत गेली सगळं घरचं काम ठेवून कामावून आल्या पण कपडे राहिले होते, धुणंही राहिलं होतं, ते सगळं करून परत संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी सगळं आवरून परत सकाळचं लवकर उठावं लागतं, पाचला तर उठावं लागतं, नाही तर काहीच आवरत नाही. चला बाय.